नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण झटपट अशी कांद्याच्या पातीची भाजी बनवतोय. त्यासाठी मी इथे कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कांदे बाजूला केलेले आहेत. आता खालचा भाग आपण कट करून घेतलेला आहे, तोच आपल्याला फोडणीमध्ये वापरायचा आहे आणि कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे. इथे भाजी आपण कट करून घेतली बारीकशी. तेलामध्ये जिरं, कट केलेले कांदा तो टाकायचा, 2 मिरची हिरवी चांगली परतून घ्यायची, त्याच्यामध्येच अद्रक लसूण पेस्ट अर्धा चमचा, हळद, लाल तिखट आणि धना पावडर, सर्व चांगले मसाले परतून घ्यायचे. परतल्यानंतर इथे 10 मिनटं डाळ मी भिजत ठेवली होती, तीही चांगली याच्यामध्येच परतून घ्यायची. 2 ते 3 मिनटं परतायला लागलं, थोडंसं पाणी टाकायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची जी बारीक चिरलेली पात आहे ती टाकायची, वरून चवीनुसार मीठ टाकायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर 5 ते 6 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची. भाजी इथे तयार होते. टिफिनसाठी झटपट अशी भाजी तयार होते. नक्कीच अशी भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक.